हा बघा मावरा वडायला घेतलाय बघा, मावरा बघ किती आहे. कोलबीचा आहे, कोलबी बघा नुसती
जाऊन दे माझ्या हातात.
पूर्ण भरलाय मुंडा कोलबी.
बस बस, जास्ती आला जास्ती आला.
एकदम आला. एकदम आला इकडे येऊन दे.
कोलबी बघा किती आहे. येऊ दे येऊ दे येऊ दे.
चालू पण आहे.
मग चालूचा माहोरा होता सकाळी.
मस्त आहे मावरा बघ, मस्त आहे मावरा. घे, कोलबीचा आहे, कोलबी आणि चालू आहे. सोड
धर, धर, ताला हात दे.
लाला इकडे ये.
टाक सोड.
अरे कर अरे कर.
हे बघा, सोडून झाला. आता कोलबी बघा किती आहे.
खरो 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 खरो.
ही बघा कोलंबी, बघा कोलंबी.
असं दाबून दे.
ही बघा नुसती कोलंबी.
बंद बंद बंद.
ही बघा, ही बघा पहिल्या डोलीची कोलंबी बघा, दोन वजी फोडून घेतलीत. नुसती कोलंबी आहे, चालू कोलंबी, लेपा ढोमा बघा. तर सर्व मच्छी आहे ना एक नंबर आहे. आणि जाडी जाडी परत कोलंबी आहे सर्व. ही बघा. हाय नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या koliraja yash या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो आज पुन्हा एकदा आपण आलोय कोळंबी मासेमारी करायला. आज कोळंबी मासेमारीला आलोय, तर तुम्हाला मी दाखवतो. आज आपण बघूया आपल्याला किती कोळंबी भेटते पूर्ण दिवसामध्ये. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितला आपल्याला एकाच डोलीला ना शंभर किलो कोळंबी भेटलेली. तर चला आज पूर्ण दिवसामध्ये तुम्हाला किती कोळंबी भेटे ना मी दाखवतो. चला पहिले आपण जाळी टाकून घेऊया कोळंबीची. डोल टाकायला घेतला आता.
वरचा धाव रो, वरचा धाव रो, वरचा धाव रो, अजित वरचा धाव. हा का?
आता चेन लावतो आपण. साईडला बोटी पण फिशिंग करतात तिकडे बघा. सर्व कोळंबी मासेमारीला आले आहेत. आणि आपली डोल आहे ना लावून झाली आहे. तिकडनं पाठीमागून आहे ना आता पाठ सोडतील, पाठ आता खालती जातील बघा. हा बघा पाण्यामध्ये गेला तो पण तिकडे तो बघा. दोन्ही साईडला दोन पाट असतात आणि पुढे दोर लावतात आहेत.
हा बघा, आपला इंचामधून दोर सोडतोय आपण. हा असतो ना गाडा, त्याला इंच असं म्हणतात. तर आता ना तुम्हाला मी दाखवली जाळी लावताना. आता जाळी लावलेली आपली कोलंबीची. आता थोड्या वेळाने ना अर्ध्या एक तासाने आपण जाळी उचलू, तेव्हा आपल्याला समजेलच आपल्याला किती कोळंबी भेटते ते. तर चला तुम्हाला मी दाखवतो, आपण अर्ध्या तासाने ओढायला घेऊ जाळी. हो बघा, आता ना डोल ओढायला घेतली आहे, अर्धा तास झाला आहे. बघूया अर्धा तासाने या डोलीला काय भेटते आपल्याला ते. हे बघा, हे बघा डोल आहे ना वडायला घेतले आता, पाट वगैरे वरती आलेत आहेत. इकडे इंचावर ना दोर खरवला आपण, हे बघा, पाट वरती आलेत. आता डोल वडायला घेऊया. पड डोल वडायला घेतली. ही बघ टायनी लागली,
टाणी लागली टाणी.
लागली ना मावशी लागली.
ही बघ टायनी लागली,
इकडे
लाईन आहे लाव आधी को फोन करू,
ही बघ टायनी, ही बघ टायनी आहे,
आधी फोन करू आधी थांब.
हॅलो,
रोड वरू आधी
टायनी बार दाखवते.
हा झोप फोन लावता. हॅलो,
बघूया आधी काय आहे ते, कसे फोन लावते आधी.
काय मावरा आहे
ही बघ टायनी आहे, टायनी आहे, ये.
सगळा इकडे दांड्यावर मावरा आहे. एक वाजा घेतला ना टोपीच्या पोटीनी.
लाव घेरला घेरला बघा तिकडे बघा रे, घेरलं म्हणा.
हो
ही बघ टायनी लागली, बघ टायनी लागली आहे.
लाईन लाईन वरा डोल दाबते वरा
ते ठेव नंतर कर.
दाबली.
ये मावरा आहे, इथं इकडे ये. ठेव नंतर कर.
ते वडा तुम्ही
जड सांगते ते काय, टायनी लागली आहे.
वरा डोल दाबते,
मावरा आला आपल्याला घे.
दाबते.
डोल दाबते वरा.
टाकते वरा
डोल दाबतेच आहे, चैन दाबते आहे.
चेन वरा चेन वरा तुझे गोलोवर
तर बोलत बोलू जा. पाहिजे पाहिजे घट मासा.
ए वरा मासा सगळं जाऊन वरा जाम झाली डोल.
मासोड मासोड, हे बघ टायनी पण आहे बघ, तेव्हा आवडली हो म्हावरा आला ते.
अरे लावू का तू
हा येरो बघ, थांब मी आलो ये.
पैसे
वर तू वर.
हे आहे का मासोड आहे, लेप पण लागली आहे बघ.
काय मावरा जाम झाला आपल्याला आहे.
वरा जाम आला तो मोठी आला.
दोन उभी केला नाही.
थोडा बोल
फोडायला होल, फोडायला होल, दोन वजे आहेत.
घेरलो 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 घेरलो
थांब थांब.
हे बघ चालवतोय मावरा, बघा मावरा बघा तिथे वडतोय आपण तेव्हा डोल.
फिरो फिरो शाप फिरो शाप फिरो. पाटण धरली नी. फिरो शाप फिरो शाप फिरो नाल ऊपर कर शाप.
तो बघा चिखल जातोय थोडा थोडा, तो बघा
सावकाशा काटून भरली आहे, काटून फुल भरली.
काटून फुल भरली आहे ती बघा, भरपूर एकदम बंपर आहे. बघूया चला फोडून आता समजेल किती मावरा आहे तो.
शाप दिलं लाल लाल एकदम बाहेर कर.
हा बघा मावरा वडायला घेतलाय बघा, मावरा बघा किती आहे. कोलबीचा आहे, कोलबी बघा नुसती
जाऊन दे माझ्या हातात.
पूर्ण भरलाय मुंडा कोलबी.
बस बस बस, जास्ती आला जास्ती आला.
हे एकदम आला.
एकदम मला इकडे ठेवून दे.
बघा कोलबी बघा किती आहे.
नाही आला असता नाही.
एकदा नाही आला.
बस बस बस, घे चल.
फोडून घेतो, फोडून. हे बघा
सोड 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 माय सोड माय सोड सोड माय सोड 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 आधी सोड.
आज आजी जरा ताट धरा.
मावरा आलाय बघा.
सोडू नको.
वड वड, येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे.
चालू पण आहे.
मग चालूचा महारा होता सकाळी.
मस्त आहे मावरा आहे बघ, मस्त आहे मावरा. घे, कोलबीचा आहे, कोलबी आणि चालू आहे. सोड,
धर धर ताला हात दे.
लाला इकडे ये.
टाक सोड.
सोड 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 सोड.
अरे कर अरे कर वर.
एक नंबर मावरा आहे हा बघा, पहिल्या डोलीचा मावरा. हा एक डो वाजा घेतलाय वरती आपण मावरा बघा. आणि हा बघा दुसरा वाजा इकडे पाण्यामध्ये आहे. दुसरा वाजा पण घेताना दाखवतो तुम्हाला. मावरा बघा, मावरा
धरून ठेवा इकडं.
हे बघा सोडून झाला. आता कोलबी बघा किती आहे.
खरं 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 खरं
खरो खरो बरोबर.
ही बघा कोलंबी बघा, कोलंबी
वर नको वर नको.
इथंच ठेव. असं दाबून धर.
ही बघा नुसती कोलंबी.
बंद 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 कर.
ही बघा. आता ना दुसरा वाजा घेऊया आपण. दुसरा वाजा मध्ये तिथे पाण्यामध्ये ठेवलेला आहे. हे बघा दुसरा वाजा पण घेतोय.
इकडं खरं.
हे मारो दिसता आहे
राम भाई राम भाई राम.
दिसता आहे. जरा फाईल घेता अशी माहिती टाकून ये.
हे बघा दुसरा वाजा पण.
तिकडं तिकडं तिकडं
शिंपी पण आहे शिंपी.
उचल
राम.
उठवा उठवा.
घे, सोड,
आर्या आर्या कर.
सोड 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 सोड.
घे घे घे
नाही तर खटके खटके.
काय रे
उठव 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 उठव.
ये सोड सोड सर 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 तसं नाही रे.
घे वड. दुसऱ्या वाजाचा मावरा, दुसरा वाजा बघा. एका डोलीच्या दोन वजी आलेले आहेत मोठी मोठी. ही बघा पहिल्या डोलीची कोलंबी बघा, दोन वजी फोडून घेतलीत. नुसती कोलंबी आहे, चालू कोलंबी, लेपा ढोमा बघा सर्व मच्छी आहे ना, एक नंबर आहे. आणि जाडी जाडी परत कोलंबी आहे सर्व. ही बघा साईज बघा, साईज कोलंबीची.
इकडे तुम्ही कोलंबी दाखवली, आता ना पाठीमागे आपल्याला परत एकदा डोल टाकायची आहे. दुसऱ्या डोलला बघूया आपल्याला काय भेटतंय ते. चला पहिले दुसरी डोल टाकून घेऊया आपण. साईडला भरपूर बोटी पण दिसतात फिशिंग करताना आपल्याला. चला दुसरी डोल टाकूया आपण आता. ही बघा दुसरी डोल आहे ना आता टाकून घेतली आहे, दुसरी डोल टाकली आता.
बोलो तो बोलो किती आहे?
ये गोल गोल
वरती थांब रे. तुला पैसे वरती थांब. लाव लाव लाव.
हे बघा दुसरी डोल लावतोय. इकडे साईडला एक बोट पण बघा डोल उचलते आहे ती, डोल उचलते तिकडे बोट आपल्या गाववाल्यांचेच आहे. आता ना दुसरी डोल लावून झाली आहे. आता हे पाट आहेत ना ते परत पाण्यात सोडायचे आहेत. तिकडनं आता दोर सोडतील आणि पाट आहेत ना तेव्हा तिकडे दोर सोडायला गेले ते पुढे आणि पाट गेले पाण्यामध्ये. तर चला तुम्हाला पुन्हा एकदा दाखव. दुसऱ्या दोरीला ना डोल लावतात आहेत, दोर असतो तो डोलीचा. आणि मावरा बघा मस्त मस्त मावरा आहे बघा, माकुल, बगी, लेप, कोलंबी. तर पहिल्या डोलीचा तुम्हाला मावरा दाखवलोय, दुसऱ्या डोलीचा देखील दाखवीन. पहिले शॉर्टिंगला बसूया आपण, शॉर्टिंगला बघूया काय काय चांगला चांगला मावरा भेटतोय तो आपल्याला. चला इकडे आजी काका बघा बसले शॉर्टिंग करायला कोलंबी. हे बघा निवडतात आहे. आता काय कोलंबी एक नंबर आहे ना, साईज
एक नंबर, एक नंबर साईज एक नंबर आहे, जाडी जाडी आहे.
साईज मस्त आहे, जाडी जाडी आहे साईज. चला शॉर्टिंग करायला बसूया. माव मावरा आहे ना निवडतो आम्ही. बघा सैती आहेत, लेपा वगैरे आहे ते बघा. कोलंबी बघा नुसती कोलंबी आहे. कोलंबी बघा साफ कोलंबी आहे पूर्ण. ही बघा पटापट पटापट जाल्या भरतात आहे. एक दोन तीन चार, चार जाल्या मांडल्या त्यात पहिल्या, आणि बहुतेक तरी भरायला आल्या, चारी पण झाल्या. ही बघा कोलंबी बघा, बोंबील आहे, बोंबील, माकोल, लेपा, ढोमा पण आहे मोठा मोठा. हा बघा मस्त एकदम मावरा आहे ना, साप निवडायला पण भेटतोय आहे. फक्त मध्ये मध्ये ढोमा वगैरे आहे तोच, आता साप मावरा आहे सर्व.
हा आता तुम्हाला दाखवतोय बघा, पूर्ण साप मावरा दिसेल, फक्त मध्ये मध्ये थोडा डोमा काढायला लागतोय. नाही बघा, गोमा काढून झाला, चैती काढायची. जेवढी चैती दिसेल ना तेवढी काढून घ्यायची. नाही बघा, चैती थोडीशीच आहे. आणि कोलंबी बघा आता किती निघाली बघा. नाही नाही करून एक एक दीड दीड किलो कोलंबी निघते एका सुपातून. हा बघा, सर्व शॉर्टिंग करतात तिकडे. आणि आपली पाठी दुसरी डोल टाकलेली आहे, ते दुसरी डोल आपल्याला थोड्या वेळाने उचलायला घ्यायचे. मस्त मस्त साईजचे बोंबील वगैरे भेटतात आहे. हे साईज बघा, चालूची साईज बघा, मस्त चालूची साईज आहे. हे बघा, हे बघा शॉर्टिंग करून झालेलं आहे. आणि झाल्या बघा किती निघाले, अजून भरपूर शॉर्टिंग करायचे आहे. एक, ही छोटी दोन, ही पंधरा किलोची परत तीन, इकडे चार, आणि तेव्हा तिकडे पाचवी झाली होतोय टपामध्ये. आणि अजून शॉर्टिंग करायची आहे कोलंबी. हे बघा, कोलंबी शॉर्टिंग करायची आहे. कोलंबी दाढी दाढी आहे. हे बघा, सोट बीट आहे, tiger tiger prawns, tiger prawns. हे बघा, मावरा आहे ना, शॉर्टिंग करत होतो. शॉर्टिंग करताना बघा किती कोलंबी निघाली. अगोदर आम्ही त्याच्यामध्ये टपामध्ये ठेवली कोलंबी, तुम्हाला दाखवतो किती आहे ते. आणि बघा इकडे शॉर्टिंग करतो अजून. आणि ना आता डोल ओढायचा टाइम झाला आहे, अर्धा तास झाला, अर्धा तासाने आता डोल ओढूया. आता समजेल काय मावरा त्याचं. बघा इंचातून दोर येतोय, इंचामध्ये दोर आहे ना, कवलतो आपण. तर पाठी जाऊन बघूया आपल्याला काय मच्छी भेटते ते या डोलीला, दुसऱ्या डोलीला. चला चला,
ते गावदानची भाटीत ना
हे बघा दुसरी डोल आहे ना, आता वडायला घेतली आहे
ते आदल्या दिवशी जन्माला आले होते.
दुसऱ्या दिवशी. हे बघा डोल बघूया दुसऱ्या डोलीला काय भेटतंय. मग सर लावायला लागली टायनी, ही बघ टायनी लागली आहे, टायनी
विश्वची शॉर्टिंग करतो कचराट मावरा म्हणून विश्व शॉर्टिंग करतो, अजून मग कचराट मावरा.
टायनी लागली.
परत मी कसा कोण इथं परत मी उद्या असत नाही.
हो दोन वाजे घेतला आहे.
हो मावरा आला आता पण.
टायनी लागली आहे काय, टायनी लागली. आता मगासारखं यायला पाहिजे मच्छी मावरा.
आता काय चेक होतो नाही बघ, पायाने देखायचो.
घेरला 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 घेरला.
अच्छा, तो वार है तो तुला.
तिकडे पण लागले टायनी ती बघ.
बरोबर.
कोलबी लागली, कोलबी बार दाखवते. वड. हे कोलबी लागली टायनी. मावरा आलाय.
घेर लाव, घेर लाव, घेर लाव.
हे कशी करायचा? टायनी बघ, टायनी बघ लागली बघ. हे बघ टायनी बघ, वरती गेली ती बघ. दे इकडे दे.
जोरात जोरात
बाहेर दाखवते मावरा आहे. हे बघ मावरा आहे ना, वडतात उलटा. चिखल वगैरे असला ना धुवायसाठी लागतो, त्यासाठी माव वडतात आहे.
घेर लाव, घेर लाव, घेर लाव.
हा बघ मावरा बघ किती आहे. मगाच्या एवढाच मावरा वाटतंय.
आता वर करा.
तिघं तिघं वडतात आहेत. मावरा बघा मगाच्या एवढाच दिसतोय.
सोड सोड सोड.
सोड सोड. इकडनं सोडला तर मावरा आता क्लिअर दिसेल मावरा. मस्त आलाय मावरा आहे. चला पुढे मावरा घ्या घेऊया आता ओढून. हा बघा मावरा बघा, मस्त मावरा आलाय.
हे उठवा हे.
एकदम बरं नाही, काय नाही येणार नाही.
नाही बराच मावरा आहे, नाही येणार,
तो काठी मोरायची बरं.
परत ते फोडायला लागेल.
उठव मुठा मुठा उठव, नाली नाही
हे हे काय मगाच्या एवढाच मावरा दिसतोय बघा.
नाली नाही, नाली नाही.
कोलबी इथं कदर राजा कदर बांध.
वाटून द्यायचं. हे हे उठा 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 उठा.
मगाच्या एवढाच दिसतोय ना, मगाच्या एवढाच मावरा आहे.
हे वाटा उठवा काटा काटा उठवा पाहिजे अजून.
थांब थांब थांब. हे वाटो हे वाटो
यश वाटो.
हे बघ बऱ्यापैकी मावरा आहे मस्त की, खतरनाक.
आहे.
एक नंबर मावरा, एक नंबर खतरनाक मावरा आहे बघ.
बस बस बस.
फोडून घेतो फोडून मावरा बघ, फोडून घेतलाय.
सोडा सोडा मैसूर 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 मैसूर
दोन वजी, दोन वजी.
वर
हा बघा पहिल्या वजाला सलीम लावतोय.
बाकी दिसलेच नाहीये.
दे
ए दादा मोठी झपाटी आहे ती.
दे दे कपा दे,
बघ कप्प्याला लावलाय.
उचल.
कपेल लावला.
दोन वजी आली, दोन वजी.
याल बोल बजाव ढोल ढोल टिमकी टिमकी सण आहे केलशीवाली येतच आहे तर बाबा.
ढोल टिमकी नाही एलशीवाले येत येऊ दे येऊ दे.
हाय जोस हाय जोस हाय जोस
हाय जोस, हाय जोस, हाय जोस. आया मावरा बघा, मावरा खतरनाक. हाय जोस, हाय जोस, हाय जोस.
हाय जोस हाय जोस हाय जोस.
एक नंबर वाजा आला. इकडे आपली शॉटिंग चालूच आहे. इकडे एक वाजा ठेवलेला आहे मावऱ्याचा मोठा. आणि इकडे कोलंबी बघा, अजून शॉटिंग करतोय, भरपूर शॉटिंग करायचं अजून. आणि इकडे आपले सहा टप भरलेच आहेत. हे तीन, तिकडे तीन आणि हा एक सहा, आणि तिकडे एक सात, सात आणि हा आठ, आठ टप भरलेच आहेत. आणि अजून मावरा शॉटिंग व्हायचं आहे. नाही नाही करून तीनशे किलोच्या बाहेर कोलंबी आहे. बघा इकडे शॉटिंग करतात आहे. आणि आता बंदरामध्ये आलो आपण आहे, कोलंबी द्यायला जायचे आता. तुम्हाला दाखवलं आजची मासेमारी. दोन डोलीलाच फक्त काम झालं आहे. तीनशे किलोच्या बाहेर कोलंबी आहे या वजामध्ये आहे. तिकडे टबच्या टब भरलेले आहे. खतरनाक कोलंबी भेटली. साडे चालू बघा, चालू कोलंबी, कोलंबीचा लॉट हा बघा, खतरनाक कोलंबी आहे. इकडे टबच्या टब भरले, तुम्हाला दाखवतोय बघा. हे तीन टब, हा चौथा, हा पाचवा आणि सहावा, इकडे सातवा आणि तिकडे आठवा टब भरलाय. आणि अजून मला वाटतं मॅक्झिमम तीन चार टब भरतील, चार टब तरी भरतील. आणि प्रत्येक टपामध्ये चाळीस किलोच्या दरम्यान कोलंबी राहते. हे बघा काट्यावरती द्यायला चाललो आता कोलंबी आहे ना, काट्यावरती द्यायला चाललो आहे. तुम्हाला समजेल आता किती कोलंबी होते ते पूर्ण. हो हे बघा खांद्यावरती ना आता टप नेतोय.
खांद्यावर टप नेतो आम्ही.
अगं पहिला टप नेला आणि आता दुसरा टप नेतोय कोलंबीचा. शेवटला समजेल किती कोलंबी झाली ती. पटापट पटापट आणत जाऊया. हा बघा, हा तिसरा टप नेतो आता. काट्यावर न्यायला लागतोय, काट्यावरती लास्टला समजेल किती कोलंबी येते. काट्यावरती न्यायला लागतो, भरपूर खांदे वगैरे दुखतात, मेहनत भरपूर आहे याच्यामध्ये. हे बघा कसं दगडावर वगैरे चालायला लागतंय बघा. रोड पण बरोबर नाही आणि असे चाळीस चाळीस किलोचे टप न्यायला लागतात भरून. हे बघा अगोदर तीन टप नेलेत आणि इथे अजून सहा टप ठेवले, एकूण नऊ टप आहेत न्यायचे आणि अजून बोटीमध्ये आहेत. चला
हे एवढी जाडीच आहे.
ना, हे बघा हा चौथा टप नेतो आता.
हे कुठे तिकडे?
तीन टप नेलेले आहे आणि तिकडं आपला काटा आहे तिकडं वरती. पाचवा टप नेतो आता खांद्यावरती. पूर्ण भरला टप आहे बघा, पाचवा टप पण. पाच टप ने नेऊन ठेवले, अजून चार टप तिकडे आहेत. अजून चार टप आणि बोटीतून मला वाटतं तीन चार टप अजून निघतील. हो का, चला तर पाचवा टप देऊया आणि सहावा टप परत आणायला जाऊ. रोड पण बरोबर नाही, चालायला जमत नाही बघा. इकडे सेंटरवर ना कोलंबी जोगतायत, लास्टला समजेल किती कोलंबी झाली ती. हे बघा इकडे कोलंबी सर्वांचे ठेवलेले आहेत, आपले पण कोलंबीचे टप ठेवलेले तिकडे. सहावा टप नेतो आता, सहावा. पाच टप नेले, सहावा टप. तुम्हाला मी आता टप नेताना आता तुला मी डायरेक्ट शेवटला दाखवतो, जसं चळण भेटतो ना पावती तेव्हा किती किलो झालाय तो. बघ भरपूर दम लागतो नाहीपर्यंत. तर मित्रांनो आज आपण गेलो कोलंबी मासेमारीला, तुम्ही बघितलं, तुम्हाला मी दाखवलं दोन डोलीला ना भरपूर कोलंबी भेटली आणि मला वाटलं की तीनशेच्या आसपास म्हणजे तीनशेच्या बाहेर जाईल, पण किती कोलंबी भेटली तुम्हाला दाखवते बघा पावती. ही बघा टायनी, बघा टायनी चारशे छत्तीस के जी. आणि अजून एक टप आहे ना आपण पंधरामध्ये नेणार आहोत, म्हणजे तो चाळीस एक किलोचा एक टप असेल. हे बघा टायनी बघा चारशे छत्तीस. तर मित्रांनो तुम्हाला मी दाखवलं आजची कोलंबी मासेमारी. तर मित्रांनो व्हिडिओ आवडली का तुम्हाला? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन नवीन भन्नाट व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील. आता भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.